नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. गणेश आगमन सोहळ्यासाठी आम्ही कुटुंबासमवेत यायचं का असा प्रश्न आज सातारकर विचारत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेली गर्दी, डॉल्बीच्या दणदणाटामध्ये नाचत असलेली बेभान तरुणाई, पारंपरिक वाद्याचा गळा आवळावा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेला डॉल्बी डीजी सिस्टीमचा आवाज, सोबतच डोळ्यांना त्रास होईल अशा पद्धतीचे लेझर लाईट, या सर्व गोष्टींच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आणि त्या गर्दीमध्ये उभं राहायला देखील जागा नसलेले सातारचे रस्ते, अशा परिस्थितीत या विघ्नहर्त्या गणरायाचं दर्शन आणि त्याच्या आगमन सोहळ्याचा पाहायला आम्ही कसं यायचं हा खरं तर प्रश्न आज प्रत्येक सातारकर पालक विचारत आहे. खरं तर या गर्दीला नियंत्रण करण्याची फक्त जबाबदारी पोलीस प्रशासनाची नाही, तर ती विशेषतः मंडळांची देखील आहे. गणेश आगमन सोहळा, गणेश विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पाडला जावा, या सोहळ्याचा आनंद सर्व सातारवासियांनी घ्यावा, त्यासाठी लहान मुलं, तरुण तरुणी, महिला, वृद्ध या सगळ्यांना या सोहळ्यामध्ये सहभागी होता यावं अशी व्यवस्था तयार करण्याच्या सूचना सातारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. एकूणच सातारा शहरामध्ये गेल्या आठवड्यापासून आगमन सोहळे होत असल्याचं चित्र दिसत आहे. या आगमन सोहळ्याला कुटुंबासमवेत पाहण्यासाठी सातारकर राजपथावरती गर्दी करत आहेत. मात्र दुर्दैवाने कुटुंबासमवेत हा सोहळा पाहायचा कसा असा प्रश्न आज तमाम पालकवर्गांना पडलेला आहे. या गर्दीमध्ये विशेषतः युवती आणि महिला यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. गर्दीमधून डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असताना सुद्धा जीव मुठीत घेऊन त्यांना प्रवास करावा लागतोय. या गर्दीमधून जात असताना आमच्या सुरक्षेचं काय असे प्रश्न आज सातारकर युवती पोलीस प्रशासनाला विचारत आहेत. एकूणच या अनुषंगानं या निर्विघ्नपणे पार पाडल्या जाणाऱ्या सोहळ्यामध्ये महिला आणि युवतींच्या सुरक्षेचं काय या प्रश्नावरती सातारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना केल्या आहेत. एकूणच या सर्व सोहळ्यामध्ये पोलिसांची विशेष पथकं तैनात केली जाणार आहेत. याबाबत सातारा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई नेमके काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
आगमन मिरवणुका आणि गणेश विसर्जनाच्या मिरवणुका या अनुषंगाची आढावा बैठक आज या ठिकाणी मी घेतली. महत्वाचे आदेश आज असे दिलेले आहेत की गणेश आगमन मिरवणूक आगमन मार्ग आगमनाच्या मिरवणुकीचा मार्ग आणि विसर्जनाच्या मिरवणुकीचा मार्ग या पूर्ण मार्गावरती तातडीनं नगरपालिका असेल नगरपालिका, नगर परिषद असेल नगर परिषद, नगरपंचायत असेल नगरपंचायत, या सगळ्या प्रशासनाने तात्काळ सर्व रस्ते खड्डेमुक्त करायचे आदेश मी आज दिलेले आहेत. जे नाले आहेत ह्या मोठ्या रस्त्यांवर की गणपती यायच्या अगोदर एक दोन दिवस जरी मोठा पाऊस आला तर ते नाले भरतात आणि मिरवणूक येणाऱ्या मार्गावर त्या नाल्यातलं पाणी येतं सगळं. तर आत्ताच शंभर टक्के नाले सफाई सगळ्या त्या मोठ्या नाल्यांची मिरवणूक मार्गावरच्या करण्याचे आदेश दिलेले आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं डीडीटी फवारणी असेल, बाकीच्या काय फवारण्या करायच्या, कारण गर्दी होते गणेश देखावे बघायला, मंडळ बघायला, प्रादुर्भाव साथीच्या रोगांचा होऊ नये म्हणून स्वच्छता आणि त्याची ते बाकीच्या सगळ्या फवारण्या करण्याचे आदेश आदेश दिलेले आहेत. बऱ्याच वेळा गणेश गणपती मंडळ तात्पुरती विद्युत पुरवठा घेतात आणि त्या विद्युत पुरवठ्याच्या लाईन आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बरोबर पॉइंट आउट केलं मगाच्या मीटिंगमध्ये की त्या पूर्ण उंच लेवलला नसतात, बऱ्याचदा खाल खालच्या खालीच घेतलेल्या असतात, तर त्याच्यामुळे थोडासा धोका होऊ शकतो. राज्य विद्युत मंडळाने एम एस सी बीला आम्ही आता सक्त सूचना दिलेल्या आहेत, कुठेही असे हाताला लागेल किंवा धोका होईल असं कुठेही विद्युत कनेक्शन तात्पुरती सुद्धा द्यायची नाही, ती पूर्ण उंचीवरनं द्यायची की जेणेकरून अपघात होणार नाही. पोलिसांना मी सूचना दिलेल्या आहेत की आगमन मिरवणूक, विसर्जन मिरवणूक याच्यामध्ये पुरेसा बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी ठेवायचा. देखावे बघायला जेव्हा चौथ्या पाचव्या दिवसानंतर सुरुवात होते त्यावेळी गर्दी होती संध्याकाळी उशीरपर्यंत, विशेषतः महिलांची, मुलींची. आणि मग जेव्हा महिलांची मुलींची गर्दी असते मोठ्या मोठ्या मंडळांमध्ये देखावे बघायला, तेव्हा छेडछाडीचे प्रकार बऱ्याच वेळा झालेले आपल्याला ह्याच्यापूर्वी लक्षात आलेले आहेत. तर त्यासाठी प्लेन क्लोथ्समध्ये साध्या वेशातले पोलीस अधिकारी कर्मचारी जास्त ठेवणं, टवाळखोरी करणारे, जाणीवपूर्वक मुलींची छेडछाड करणारे अशी जी कोणी एलिमेंट्स आहेत किंवा अशा ज्या कोणी व्यक्ती आहेत, असे जी काय गट ग्रुप आहेत, यांना तात्काळ कारवाई करायचे आदेश मी या ठिकाणी पोलिसांना दिलेले आहेत. पेट्रोलिंग पूर्णपणे मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव काळामध्ये राहील. महिलांना, मुलींना सुरक्षित वातावरणामध्ये गणेशोत्सव पार पाडता आला पाहिजे या दृष्टीने ज्या आवश्यक सूचना दिलेल्या आहेत.